कॅमेरा काढणारे आमचे राजेंद्र माऊली हे आपल्या शासनाचेच कर्मचारी आहेत प्रातीक स्वरूपामध्ये त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष येऊन आपल्या या वारकऱ्यांना काय आव... काय त्यांची अवस्था आहे जैशा स्थिती आहे तैशा परिर आहे कौतुकोत्त पाहिजे संचिताचे परंतु आमचं हे अतिशय चांगल्या व्यवस्थेमध्ये तुम्ही सहकार्य केलेलं आहे महिलांना वेगळे आंघोळ स्त्रियांना पुरुषांना वेगळे आंघोळ इकडं परत मला कळलं हे संकल्प खूप छान यंत्रणा आहे ते एकंदरीत वारकऱ्याच्या सेवेला उत्तम महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषद ग्रामीण विभाग सगळ्यांचा उत्तम सहभाग आहे मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना उदंड आयुष्य मिळो त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण चांगलं हो त्यांना आरोग्य धन संपदा लागो आणि अशीच वारकऱ्यांची सेवा त्यांच्या हातून घडो कार्यरत हो हीच माझी पांडुरंगाच्या चरणी माऊली ज्याच्या प्रार्थना हरी करून ज्ञानदेव थोडं पुढे माउली थोरे पुणे मला सांगा आता हे एक माऊली काय बोलले की अहो घरी तरी शाहर आहे का विचार करा काय माउलीच हे रूप आहे असंच महिला मंडळ एकदम भारी लय भारी पंढरीची वारी लय भारी मी ऐका एका वाक्यात सांगतो मी मुख्याध्यापक आहे पण केवळ आपल्या आईवडिलाचा धर्म म्हणून मी वार पंढरीची वारी चालू आहे पण मला खूप छान वाटलं